आणि काय वाजवायला लागलाय तुम्ही? मी कोण आहे तुम्हाला माहिती नाही? मी आहे हलगीवाला मांत्रिक बाबा. अरे
येऊ दे, ये ये बाबा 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 बाबा, माझा लय मोठा प्रॉब्लेम झालाय बाबा, माझा लय मोठा प्रॉब्लेम झालाय
तू उठून उभा राहा.
बाबा.
मला सांग तुझं नाव काय आहे?
माझं नाव गौरव मोरे फ्रॉम फिल्टर पाडा.
हा.
टाणा.
बस. मला सांग तुझा नेमका प्रॉब्लेम काय झालाय?
बाबा, माझ्या बायकोच्या अंगात भूत येत आहे, भूत येत आहे माझ्या बायकोच्या अंगात.
तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
नाही बाबा.
तू फक्त काम कर, जा आणि तुझ्या बायकोला घेऊन ये आणि माझ्या पुढं उभं कर.
हा. तुम्ही नंतर नाही म्हणायचं नाही.
अरे नाही नाही,
अजिबात घाबरायचं नाही.
अरे हुड, तू बायकोला घेऊन ये.
मग घेऊ.
अरे तुझ्या बायकोच्या भूताला बाटलीत कोंडलं म्हणून समज.
एवढा कॉन्फिडन्स? ठीक आहे.
अरे सकाळी येताना मी एक असं मूलभूत माझ्या या छोट्या बाटलीमध्ये कोंबलंय.
मूलभूत म्हणजे?
भूताचं पिल्लू. भूताच्या पिल्लाला मी मूलभूत म्हणतो.
हा, हा, हा.
तू जा पटकन, तुझ्या बायकोला तेवढं घेऊन ये.
ए, ये.
I hi I हाय.
प्रसाद खांडेकर.
मी नाही, मी नाही.
पाहुणं काय बोलला तुम्ही?
नाही नाही, आम्ही चर्चा करतोय. प्रसाद खांडेकर काय बाय नाचली, वा बाय वा, एक नंबर. तुम्ही अगदी माझ्या काळजात बसला एवढं असून पण एक नंबर. काय आदा होती तुमची, काय आदा होती, वा काय आदा.
काय आदा? अरे हे महाराष्ट्र केसरीची गादा.
वा वा.
नाही,
पाहुणं धन्यवाद बरं का. पाहुणं कोणच्या गावचं म्हणायचं तुम्ही? आ काय कोणच्या गावचं? हा
मी हे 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 आपलं हित नाही मी हे हात काढू नका की.
कुठलं? कुठलं?
कुठला आहे मी इथला आहे. कराड कर सातारा सातारा.
अगो बाबा, साताऱ्याकडचं. खाली बसा की.
अयो, आता काय?
असं गावाकडचं माणूस भेटलं की कसं जीवाला बरं वाटतंय.
अयो, म्हणजे तुम्ही तिकडचंच आहे होय?
होय
आई शपथ. म्हणजे बघा देवानं कशी आपली गाठ मारली.
होय.
आणि तू माझी मारलेली सोडतोय,
ऐ, नाही.
पाहुणा
हा बोला की.
ती माझी आहे.
शेतात शेतात काय लावलंय?
आता बघा शेतात ऊस आहे.
हा
आता ऊस एवढा मोठा झालाय, आत गेलं काहीच दिसत नाही.
तिकडे काय बी बोलायला तुम्ही, चला चला तिकडे जा.
तू गप्प रे जरा.
अरे ते
आ, तू गप्प के. तुला कळत नाही का मी बिझी आहे ती? तो ओट ओट तुझ्या बायकोला घेऊन ये जा.
हा ए! अरे ती माझीच बायको आहे.
हो, इतकं जोरानं का रडलं? हो, माझ्या छातीत एकदम ट्रेनचं इंजिन धावायला लागलंय बघा. धड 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 धड.
सगळं खरं आहे, पण धूर इकडनं निघत होता. खरं सांगू का बाय, तुमच्या काळजात नुसतं असं धडक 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 तरी वाजत असेल, पण माझ्या काळजात नव फुफ्फुसात पण हलगी वाजत होती.
काय सांगता, कशी?
हम्म. ही काय अशी रत्नकन गपकी छगन गाडगी ना चिग्गाडकर गाडगी ना गाडगी ना गाडगी ना चिग्गाडकर गाडगी ना गाडगी रप्पळक डांगळंग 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 राक डांगळंग डांगळंग डांग हकाक डांगळंग टाकळक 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 टाक डंगंग टाकळक टाकळक डंगंग टाकळक टाक रंडांग डंग रांडकी टाकळ रांडकी टाकळ रांडकी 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 रांडकी
का म्हणला
रांडकी.
तू रानडुक्कर?
तू काय म्हणत होता रे?
हा हा मी
ही बायकोला का तुझी नशीबवान आहेस तू. अरे एक नंबर बायको आहे तुझी.
हा
पण अशा ह्या एक नंबर बाईच्या अंगात भूत येतंय.
हा
पण तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे ना.
काय काय हा
मला तू स्पष्ट सगळं सांग, भूत येतं कधी आणि किती वाजता येतं?
किती वाजता येतंय म्हणजे ती ऑलरेडी आलंय. हाच तर प्रॉब्लेम आहे. हिच्या अंगात आहे ना त्या नाचणाऱ्यांचं भूत येत आहे.
अयो, मग ह्यो काय प्रॉब्लेम आहे वी?
अयो मग
आल्या का लॉटरी लागली आहे तुला? मग लॉटरी
अरे कसली लॉटरी, लय महागाची लॉटरी आहे ही.
मागायची
हा करा की काहीतरी तुम्ही.
ओ पाहुण,
हा
हा
नुसतीच बडबड करत बसणार की काय फरमाईश बिरमाईश पण करणार?
ए, ती काय फरमाईश करणार नाही, जातो इकडनं.
या साप दिवशी लावीन एक.
साप दिशी असा.
अशी एवढी छान बायको आहे का तुझी, आणि अशी आल्या भूताला असं असल्या बायकोला असं खिकसून बोलते तू होय.
हा
असं खेचून बोलायचं नसतं, तिच्यावर असं ठाव करून ओरडायचं नसतं, नाहीतर भूत पिसाळत. माझी एक फरमाईश आहे, एक अशी मस्तपैकी फक्कड अशी बैठकीची लावणी होऊन जाऊ दे.
हा असं म्हणताय?
हा
चला बिदागी काढा की,
थांबा, बसू दे तरी.
बसा लवकर.
तोंडानं बाजूला काय,
हो पाहुणं, चल
बसू द्या बसू द्या, बैठकीला बसतो.
अयो मी नाही इथं.
पाहुणं पाहुणं बिदागी.
हा बिदागी बिदागी काय बिदागी, मायला या बिदागीच्या ही घ्या.
अगं बाई, या पावलीचं काय म्हणणं ऐकू तरी.
हा
या बाबा वाजव.
तिला म्हणा आवाज वाढीव, आवाज वाढीव.
लावणी संपली.
लावणी संपली एवढ्यात?
हा हा.
एवढ्या पैशात एवढंच मिळत.
आवय, पैसे तेवढंच होतात माझ्याकडं.
हा, जिथं पैसा नसता तिथं ही सुगंधा थांबायची सुद्धा नाही.
हो
सुगंधा चालली.
अरे अयो
गौऱ्या,
काय
गौऱ्या, तू इथं काय करतो?
काय नाही, असंच आलो तू. अयो
हे कोण आहे थुत्तर तोंड?
थुत्तर तोंड म्हणली, तुला बोलली.
मला नाही म्हणली, तुला म्हणली थुत्तर तोंड्या.
नाही नाही, थुत्तर तोंड तुला बोलली.
ती मला डुक्कर तोंड्या म्हणती, तू थुत्तर तोंड्या आहे.
थुत्तर तोंड्या तूच माझ्या नवऱ्याला नादाला लावतोय, माझ्या नवऱ्याला नादाला लावतोय.
हा हा
काय
हेच तर आहे, याच्या अंगामध्ये आहे ना सुगंधाची आदा येते, मग ही पैसे घेऊन जाते, परत देत नाही.
ए गौऱ्या, सुगंधा कोण?
काय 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 मला मला नाही माहिती, नाही माहिती, मी नाही मी.
सुगंधा कोण? कुणावर पैसा उडवतो तू?
कसला डेंजर प्रॉब्लेम आहे ह्यो.
अरे हाच तर प्रॉब्लेम आहे. तुम्ही असं काम करा, असा काहीतरी मंत्र म्हणा ना, ती सुगंधाचं भूत हिच्यात राहिलं पाहिजे आणि आमचा पैलवान गेला पाहिजे.
हा हा
ए गौऱ्या, मी कुठं जाणार आणि मला कोण काढणार?
कोण कोण यो काढणार आहे म्हणतोय.
काढणार कोण मला? हा काढणार मला, तू काढणार मला.
हा यो काढणार आहे.
नाही नाही, रंबाळंग डंबाळंग ढाप, मी नाही काढू शकत.
रमण.
अहो तुम्हाला तीन तीन वेळाला फेट मिळाल्यात.
हा
अहो मीच काय ही दोघं पुढं बसले ती पण काढू शकत नाही तुम्हाला. आणि जर काढायचंच असेल तर तुम्हाला अशी लईच घाण करायला लागेल, म्हणजे अगदी सांबाळांग बांबाळांग करायला लागेल.
कसं कसं
संबळंग बंबळंग संबळंग बंबळंग, अरे बारी
कसं
अयो.
संबळंग बंबळंग रप्पळक रप्पळक डप्पळक डंगळंग डक रांडकी टक्कळम डक्कळम डप्पळम रप्पळक डंबळंग डंग सई टप्पळक डप्पळक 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 जुजुबी टप्पळक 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 जुजुबी टप्पळक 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 जुजुबी टप्पळक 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 जुजुबी टप्पळक टप्पळक टप्पळक.
इथं काय
वा दादा वा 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 वा.
हे काय जुजबी केले कुछ भी रामबाळांग चपळांग रामबाळांग.
नाही ते जाऊ दे, ही
हा
वा वा.
भूत परत येतं कधी?
कधी हे बघा बाई वाड्यावर या असं म्हटलं की ते भूत परत येत आहे.
अरे मगाच सांगायचं नाही बाई, वाड्यावर या.
हा बघा काय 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 तुला हाणलं पाहिजे रापराक टपराक म्हणून.
ए वाड्या कोणाला बोलवलं?
हा
नाही
कोणाला बोलवलं वाड्यावर?
नाही नाही, मी असं कसं वाड्यावर बोलवीन? वाड्यालाच वाड्यात कसं काय बोलवीन?
आता गेला तू खपला, मला वाड्या म्हटला तुझ्या.
काय ना काय, अरे तू काय सांगितलं होतं बाई वाड्यावर या म्हणल्यावर ती भूत येत,
हा त्यासाठी टिकटू निळू फुलेंचा आवाज काढायचा, तिला असं वाटलं पाहिजे मग ती येणार.
मग हे काय माझ्या मातीला आल्यावर सांगणार आहेस का मला? निळफुल्याचा आवाज कर.
एकदम डिकटू. हा आल्या.
गणेश बाकी कवळं दिसते, सांच्याला वाड्यावर रानाच्या माईला भाजून खा. बाई वाड्यावर या.
पाहुणं. वा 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 वा.
आली
एवढं कावर बावर काऊन व्हायला लागले तुम्ही?
आली सुगंध आली आली सुगंध आली.
काय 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 हा
अ पाहुण, ही सुगंध आली तरी तुमचा हात खाली.
हा
अहो फरमाईश बिरमाईश करा की बिदागी काढा, नाही तर सुगंधा चालली बघा.
नको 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 सुगंध नका जाऊ तुम्ही.
हा
पण तुम्हाला खरं सांगू का,
हा
काय
माझ्याकडे आता पैसेच नाही ते राहिला.
पैसे नाही ते, मग टोपीत काय शिनमाचं तिकीट लपून ठेवलं होय?
अरे हिला कसं काय कळलं टोपीतलं?
लय हुशार भूत आहे, कुठं बी पैसे लपवा समजा तिला माहिती आहेत.
हम्म पाहुणं द्या की लवकर,
द्या पटकन काढून द्या की.
हुशार भूत. द्या लवकर पाहुणं. ऐका,
थांबा की टेंब्यात बसायला लागतं मला.
काय हा
वाजव. या राऊजी तुम्ही बसा भाऊ,
राख राख.
संपलं होय.
हा.
एवढं एवढंच येत.
निदान शब्द तरी पुरा करायचा. अहो बाय, पन्नास रुपये आहेत ती, आणि पन्नास रुपये या रावजी बसा भाऊ. पुढं जी जोडला असता तर तुला काही जीएसटी लागू झाली असती. अहो ते एवढ्या एवढ्या जी मुळे नातं किती बदललं बघितलं. अशी तोंडात नोट अशी तोंडात द्यायची, तीच नोट ववाळणी करून ताटात टाकायला लागली. बाय तुझ्या पाया पडतो, माझ्याकडे आता एक रुपया सुद्धा राहिला नाही बाय.
असं मग कालच्याला जमा झालेला पॅन्टात काढा की बाहेर.
हो. आला का ही पण कळालं तिला.
अरे तुला म्हणलं ना लय हुशार भूत आहे, तिला समज माहित आहे, देऊन टाक देऊन टाक.
पाहुणा काढा नाही तर पॅन्टात हात घालू का?
नको, खिसा फाटलाय, इकडला फाटलाय, इकडला चांगला.
नका नका.
आहे ना, दे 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 तिला, दे दे तिला, दे की.
पाचशेची नोट आहे.
लवकर द्या ना पाहुणं.
हा हा
ऐका,
थांबा की बसू दे की,
हा
अहो, बसा ना लवकर.
मला टेंब्यात बसायला.
थेंब्यात.
वाजव.
अयो
पिकल्या पानाचा देठकी हो हिरवा, पिकल्या पाना.
रपाक कड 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 रप रप. संपलं. पाचशे रुपये आहे तिथे बघा की. पाचशे रुपये तिनं फक्त पानच पिकवलंय, देठाचा पत्ताच नाही.
पाहुण पिदा की द्या.
हा
आता एक रुपया माझ्या कुठं राहिला नाही, नाही राहिला.
नाही मग सुगंध चालली बघा.
जाऊ तिकडे.
अरे गेली ती, खाल्ली माती आता बघ.
गौऱ्या
अयो अयो इथंच आहे.
गौऱ्या तू अजून इथंच आणि या टीचभर बेणं गेलं नाही.
आलं का मला आता बियाणं म्हणायला लागली ती.
अ तुला का फुटचा नाणं म्हणू?
ए बाबा म्हण की बाई वाड्यावर असं म्हण की.
बाई वाड्यावर या.
हा
अयो
पाहुणं अहो घामानं बदबदलाय पार. पावली द्या नाही तर जाईन मी आल्या पावली.
नाही, माझ्याकडे पैसेच नाही,
नाही
हा
नाहीत पैसे.
सुगंधा चालली.
आता मी
वा गौऱ्या तू अजून इथंच.
या माया बोल की बोल की.
ए थुतर तोंड्या
बाई वाड्यावर या,
हा हा
पाहुण
आणली.
देणार नाही पैसे.
अरे बोल की.
गौऱ्या ए थुतर तोंड्या श्वास लागायला लागलाय सतरा वेळा.
बाई वाड्यावर या, देणार नाही पैसे.
पा-
बाई माझ्यावर या.
पाहुण तू तर तोंड.
देणार नाही पैसे. बघितलं मी आता बाई वाड्यावर या म्हणले तर तुझी बायकोच बोलली.
अयो काय? अरे भूताकडनं चुका होत असत्यात.
अशा कशा चक्का होत असत्या?
मग
माझ्या आत्ता ध्यानात आलं, तुझ्या बायकोच्या अंगात भूत नाही, तिची बुद्धी येते.
काय? मग
तुझं सगळं पैसे ढापायला, नवऱ्याचं सगळं पैसे ढापायला तिनं नाटक केलंय. केलंयस का नाही नाटक? खरं सांग.
ए,
हळू हळू हळू.
मी एकटीनं नाही केलं, आम्ही दोघांनी मिळून केलंय.
हा मग म्हणजे तू मांत्रिक बाबा आहे ना हो?
दोघांनी म्हणजे
लोकांच्या घरात जाऊन लोकांना लुबाडतोस, म्हणतो तुमच्या अंगातलं भूत काढतो म्हणून. तू काल एक मूलभूत काढलं म्हणलं.
हो काढलाच नाही मूलभूत.
हा, ज्याच्याकडे तू हजार रुपये लुबाडले ना, ती माझा मोठा भाव आहे.
आ.
मग आम्ही दोघांनी ठरवलं, तू त्याला हजार रुपयाला बुच लावला ना, आम्ही दोघं पण तुला बुच लावणार म्हणून. पडला का नाही बुचकाळ्यात?
आ.
कसा लुबाडलाय? हा हा, आता बस एकदाच रापचे तिकीट बापचे तिकीट बापचे तिकीट करत.
आ.
हा, हळू, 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 हळू.
करत बस एकटा, चल.
चल रे पिंट्या. ओ, चल. तिकीट.
आता जरा.